कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. खेड भरणे मार्ग हा सध्या नागरिकांसाठी मृत्यूचा सापळा बनला आहे. रस्त्यावर केवळ खडी आणि मोठे दगड टाकून तात्पुरती डागडुजी केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या डागडुजीला मलमपट्टी नव्हे तर थूकपट्टी असं स्थानिक नागरिक संतप्तपणे म्हणत आहेत. या निकृष्ट कामामुळे मोठ्या गाड्यांसह दुचाकीस्वारांसाठी देखील हा रस्ता अत्यंत धोकादायक ठरतोय. दररोज या मार्गावरून प्रवास करणाऱ्या नागरिकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन चालावं लागतंय. छोट्या अपघातांसह मोठ्या दुर्घटनांची भीती सातत्यानं वाढतीये. पावसाळ्यात तर या ठिकाणी परिस्थिती अधिकच बिकट होते. या गंभीर परिस्थितीकडे खेड नगरपालिका प्रशासनाचं मात्र पूर्णपणे दुर्लक्ष झालंय. धोकादायक रस्ता असूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. प्रशासनाला नेमकी जाग कधी येणार असा संतप्त सवाल आता खेडचे नागरिक विचारत आहेत. तात्काळ या रस्त्याची दुरुस्ती करून प्रवासासाठी तो सुरक्षित करावा अशी मागणी नागरिक करत आहेत.
नमस्कार, मी शुभम, तुम्ही बघताय कोकणातील नंबर वन न्यूज चॅनल माझे kokan. सध्या संपूर्ण खेड शहरामध्ये चर्चेत असणारा विषय म्हणजे रस्त्यावरती पडलेले खड्डे. आणि आता आपण आहोत खेड भरणे ह्या मार्गावरती. गेल्या अनेक महिन्यांपासून या रस्त्यांमुळे इथले नागरिक त्रस्त झालेले आपल्याला पाहायला भेटतात. पण गेल्या काही दिवसांपासून पावसाचं प्रमाण जास्त असलं तरी ह्या खेडमधले खड्डे बुजवण्याकरिता नगरपालिका असेल किंवा प्रशासन असेल अगदी अलर्ट मोडवरती होतं. पण पाऊस झाल्यानंतर देखील या खड्ड्यांची जी अवस्था आहे ही जैशी तैशी आपल्याला पाहायला भेटते. आता जो आपण हा रोड बघतो, ह्या रोडवरती हा रोड संपूर्णपणे खेड टू भरणे नाका हा जो रोड आहे ह्याच्यावरती संपूर्णपणे खड्डे भरण्याचं काम पूर्ण झालेलं आहे असं प्रशासनाकडनं सांगण्यात आलेलं आहे. पण बघण्यात आलं तर हा जो रोड आहे अजून देखील तसाच आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त या रोडवरती खडी टाकून हा रोड भरण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. ही जी खडी आहे ही खडी एवढी मोठी आहे आपल्याला पाहायला भेटते की या खडीमुळे कुणालाही दुखापत होऊ शकते. या खडीमुळे जर एखादा ट्रक ह्याच्यावरनं गेला, एखादं मोठं वाहन या खडीवरनं गेलं तर त्या चाकातून उडून त्याचा फटका हा येणाऱ्या आजूबाजूच्या लोकांना देखील लागू शकतो. इथले जे प्रवासी आहेत, इथले जे राहणारे नागरिक आहेत, इथल्या धुळीला एवढे त्रस्त आहेत की या धुळीमुळे अनेक आजार त्यांना ओढवू शकतात. त्याच्यामुळे इथल्या नागरिकांनी देखील संताप व्यक्त केलेला आहे. एकीकडे विकासची योजना अंमलात असताना दापोली विधानसभा मतदारसंघ विकासाच्या योजनेमध्ये पुढे असताना मात्र रस्त्याच्या नावामुळे आणि या रस्त्याचा एकंदरीत विकास बघताना कुठेतरी दापोली मतदारसंघ हा पाठी राहतोय असा संतप्त सवाल आता खेडच्या नागरिकांना करण्यात येतोय. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथला जो हा रोड आहे हा रोड गेल्या अनेक सहा महिन्यांपासून ह्या रोडचं काम चालू आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्याच रोडवरती आता पुढे खेडचं नवीन डेपो या ठिकाणी चालू होणार असल्याची प्राथमिकदर्शी माहिती आपल्याला समोर येते. आणि जर तुम्ही बघितलं तर हे बघताय की अशा प्रकारे रिक्षा चालकांना त्रास होतोय. जी तुम्ही बघताय की जी समोर नेणारी बस आहे ह्या बसला देखील किती मोठ्या प्रमाणात तिथल्या खड्ड्यांशी सामना करावा लागतोय. मी कॅमेरामॅनला विनंती करीन, जो हा मेन रोड आहे, हा जो मेन पोर्शन आहे, हा जर पोर्शन जर तुम्ही दाखवलात की फक्त ग्रीड टाकून रस्ते बुजवण्यात आलेले आहेत. या ग्रीडवरती कोणत्याही प्रकारचं ठोस असं डांबरीकरण या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला भेटत नाही आहे. एकंदरीत उद्या या रस्त्यांमुळे कोणता प्रवासी किंवा कोणता खेडवासी जर पडला आणि त्याला दुखापत झाली तर ह्याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल आता खेडच्या नागरिकांनी विचारलाय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे नागरिकांच्या प्रतिक्रिया आता लोकांच्या बाहेर यायला लागल्यात की रस्ता चालवताना खूप त्रास होतो, रिक्षावाले देखील संतप्त आहेत, गाडीचा मेंटेनन्स खूप निघतो या ठिकाणी, अनेक रिक्षावाले या ठिकाणी जात आहेत, प्रवास करतात, प्रवासी त्या रिक्षामध्ये आहेत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे जी प्रवासाची घोडदौड सुरू आहे रस्त्यावरती, ही जीवघेणी घोडदौड या ठिकाणी सुरू आहे. हा एकच रस्ता नाही, ह्या संपूर्ण खेडपासून म्हणजे तुम्ही तीनपती नाक्याचा रस्ता घ्या, पार भरणा नाक्यामध्ये घ्या, रस्ते बुजवण्याचं काम चालू आहे, मात्र ह्या रस्त्यांवरती अजूनही डांबरीकरण नाही आहे. ठोस असा रस्ता खेडवासियांच्या आज सेवेत आलेला नाही आहे. तोच असा रस्ता खेडवासियांच्या सेवेत कधी येईल असा संतप्त सवाल आता खेडचे नागरिक विचारत आहेत. कॅमेरामन संकेत सह मी शुभम, माझे कोकण, खेड.